आठ दिवस आठवा दिवस आहे आमच्या अंग अंगाचा तर रक्त उरलेलं नाही निर्दयी सरकार जे आहे ते निर्धाला चोकस लक्ष देत नाही त्यामुळं सकल महाराष्ट्र यांच्या वतीनं इथं चौरस्त्या जे मनोज मान्य म्हणून दादा धनंजय पाटील चौक तिथं आम्ही मेन हायवेला रस्ता रोको करत आहे जोपर्यंत हा मागण्याकडे सरकार लक्ष देत नाही तोपर्यंत आम्ही हा रस्त्याचा रोख जाहीर आम्ही आहे आम्ही नाही नाही